नमस्कार. एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते दीपक केसरकर यांनी सुशांत सिंह राजपूत प्रकरणात शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची बाजू उचलून धरत राणे कुटुंबियांना तोंडघशी पाडले होते. या पार्श्वभूमीवर निलेश राणे यांनी दीपक केसरकर यांना लक्ष्य केले आहे. निलेश राणे यांनी रविवारी सकाळी एक ट्विट केले. या ट्विटमध्ये त्यांनी दीपक केसरकर यांच्यावर बोचरी टीका केली आहे. दीपक केसरकर म्हणतो, मी राणेंबरोबर काम करायला तयार आहे. नोकरी मागायची आहे तर नीट मागा. 1 तारखेपासून आमच्याकडे ड्रायव्हरची जागा रिकामी आहे, असे निलेश राणे यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. त्यामुळे आता दीपक केसरकर या सगळ्यावर काही प्रतिक्रिया देतात का हे पाहावे लागेल. दीपक केसरकर यांनी यापूर्वीच आता मी नारायण राणे यांचा उल्लेख करणार नसल्याचं म्हटलं होतं. दीपक केसरकर यांना एकनाथ शिंदे गट आणि भाजपकडून तंबी मिळाल्याची माहिती आहे. नारायण राणे यांना तोंडघशी पाडल्यानं दीपक केसरकर यांचे प्रवक्तेपदही काढून घेतले जाणार असल्याची चर्चा आहे. त्यांच्याऐवजी किरण पावसकर यांच्याकडे प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. त्यामुळे आगामी काळात केसरकर विरुद्ध राणे हा वाद आणखीन रंगण्याची शक्यता आहे. राज्यात शिवसेनेतील बंडानंतर युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे मैदानात उतरलेत, तर पक्षप्रमुख आता सगळ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. एकनाथ शिंदे गटाकडूनही ठाकरे यांना रोजच धक्के बसत आहेत. त्यामुळे आता तेजस ठाकरे यांना युवा सेना प्रमुख करून आदित्य ठाकरे यांच्यावर मोठी जबाबदारी देण्याची उद्धव ठाकरे यांनी तयारी सुरू केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करत सगळी पदं ठाकरेंकडेच ठेवणार तेव्हा कार्यकर्त्यांनो विचार करा किती साथ द्यायची यांना, असं वक्तव्य केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यापासून तेजस ठाकरेंपर्यंत जे काही मिळाले ते केवळ ठाकरे आडनावामुळे, बाकी यांचे कर्तृत्व शून्य, अशी टीका निलेश राणे यांनी केली. तेजस ठाकरे यांना राजकारणातला कुठलाही अनुभव नाही. हा जंगलात फक्त पाल सरडे शोधत होता. शोधता शोधता तो राजकारणात आलाय. गरजेची पदं फक्त ठाकरे कुटुंब घेणार, बाकीच्यांनी फक्त खुर्च्या टेबल उचलायचं काम करायचं, असं निलेश राणे यांनी म्हटलंय. ठाकरेंना बाहेरचा चालत नाही. व्यक्ती कितीही शेंबडा असला तरी आडनाव ठाकरे असेल तरच तो मुख्य पदावर दिसेल, असे निलेश राणे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता शिवसेनेकडून या टीकेला कशा प्रकारे प्रत्युत्तर दिले जाणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj.